मिरजेत प्रशांत कोरटकर यांच्या पुतळ्याला जोडे मारून पुतळा दहन. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्याचा जाहीर निषेध. पुन्हा असा प्रकार केल्यास जशास तसं उत्तर, विलास देसाई यांचा इशारा. प्रशांत कोरटकर या व्यक्तीने छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने सर्व स्तरातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मिरजेत महाराणा प्रताप चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज प्रेमी सर्व नागरिकांनी एकत्र येऊन प्रशांत कोरटकर याच्या पुतळ्याला जोडेमारो आंदोलन करून पुतळा दहन करण्यात आलेला आहे. प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून उपस्थितांनी जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी विलास देसाई, मदन तांबडे, तानाजी भोसले, दादा पाटील, ओंकार भोसले, विजयराव शिंदे, गजानन मोरे, रवी जाधव, अनिल लोहार, प्रकाश जाधव, विजय धुमाळ, अशोक भाऊ कोकळेकर पाटील, रवी मोरे आणि रोहित पिसे हे उपस्थित होते. प्रशांत कोरटकर यांनी कोल्हापूरमधील इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना फोनवरून धमकी देऊन वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि याचा जाहीर निषेध व्यक्त करून यापुढे असं वक्तव्य केल्यास जशास तसा उत्तर देण्याचा इशारा विलासराव देसाई यांनी केलेला आहे.
2 दिवसापूर्वी नागपूर येथील प्रशांत कोरटकर या भामट्याने कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही छावा पिक्चरचं जे उदात्तीकरण केलेलं आहे आणि यामध्ये तुम्ही जे बोललेलं आहे, ब्राह्मणाला तुम्ही शिव्या दिलेल्या आहे, याबद्दल त्यांनी इंद्रजित सावंत यांना धमकी दिली आणि त्यांना सांगितलं की आता शासन कोणाचं आहे तुम्हाला माहीत नाही का, मी कोल्हापूरमध्ये येऊन तुम्हाला मारून टाकीन, अशा प्रकारची धमकी दिली. आणि यावेळी हा बोलत असताना त्यानं राजमाता जिजाऊंची बदनामी केली, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली. आणि आत्ता जे काय हे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा छावा पिक्चर आलेला आहे, हा पिक्चरमध्ये जो इतिहास दाखवलेला आहे तो बघून काही प्रवृत्तीच्या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलेला आहे. आणि या जातीवादी प्रवृत्ती कायमपणे डोकं वर काढून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊंचा बदनामीचा प्रयत्न करत आहेत. 8-10 दिवसापूर्वी राहुल सोलापूर नामक एका भामट्यानं सुद्धा असाच प्रयत्न केला. त्याच्या अगोदर भांडारकर प्राच्य संस्था विद्या संशोधन केंद्र पुणे यांनी सुद्धा जिजाऊंची बदनामी केली आणि आता हा नागपूरचा भामटा प्रशांत कोरटकर हा सुद्धा जिजाऊंची बदनामी करतोय. असले प्रकार महाराष्ट्रातील बहुजन समाज कधीही खपवून घेणार नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजांच्या आदर्शावर हा महाराष्ट्र चालतो, या ठिकाणी असं जर कोण दादागिरीची भाषा करत असेल तर बहुजन समाज हे कोणत्याही परिस्थितीत खपवून घेणार नाही. आणि या प्रकारे प्रशांत कोरटकर जर असं पुन्हा उच्चारला तर त्याला अशाच प्रकारे उत्तर दिलं जाईल, एवढा इशारा मी आपल्या माध्यमातून त्यांना देतो. मी प्रशांत कोरटकरनं जी वाक्य वापरली, तो म्हणला की संभाजी महाराज IAS होते, राजमाता जिजाऊंच्या बद्दल त्यानं जेम्स लिनच्या पुस्तकाचा आधार घेऊन तो म्हणला की Dadoji Kondev is the biological father of Shivaji हे वाक्य तुम्ही का सांगत नाही? म्हणजे ज्या पुस्तकामध्ये जिजाऊंची बदनामी झालेला आहे याचा त्याला पुनरुच्चार करायचा आहे. आणि शिवाजी महाराज हे आग्र्याहून पळून आले म्हणजे पळपुटे होते अशा प्रकारचं वाक्य वापरलं आणि ह्यांची दिवसेंदिवस अशा प्रकारची महाराजांची बदनामी करायची ताकद वाढत आहे. याला कारणीभूत कोण आहे याचाही शोध घेतला पाहिजे. याबद्दल आम्ही आज तीव्र आंदोलन करून त्या प्रशांत कोरटकरचा पुतळा इथं जाळलेला आहे. प्रशांत कोरटकरच्या प्रतिमेला चपलाचा हार घातलेला आहे, चपलानं त्याला मारहाण केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.